मित्रांनो, आजचा माझा प्रश्न आहे की दादा कोंडकेंच्या नावावर गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नेमकं कोणतं रेकॉर्ड आहे? आणि बघूया आपल्या ठाणेकरांना या प्रश्नाचं उत्तर माहिती आहे का. दादा कोंडकेंच्या नावावर गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये एक रेकॉर्ड आहे जे अजूनही कुणीही ब्रेक केलेलं नाही किंवा मोडलेलं नाही. नेमकं काय रेकॉर्ड आहे?
म्हणजे ते marathi ॲक्टर म्हणून जास्ती नावाजले गेलेत. तर मला वाटतं बहुतेक तेच असेल.
नाही, या प्रश्नाचं हे उत्तर नाहीये. तुमचा काही अंदाज? काहीतरी उत्तर काय होतं बरं? दादा कोंडके कशा प्रकारचे सिनेमे करायचे? काहीतरी माहिती आहे?
comedy.
Comedy.
Comedy, हां.
आणि आणखीन त्यांचं वैशिष्ट्य काय होतं?
अ,
हाफ पॅन्ट घालायचे, बरोबर. अजून काय होतं बरं दादा कोंडकेंचं वैशिष्ट्य, त्यांच्या सिनेमांचं वैशिष्ट्य? का ते एवढे लोकप्रिय झाले?
त्यांचं नृत्य खूप छान असायचं. जे ढगाला लागली कळं हे जे गाणं आहे ते त्यांनी उत्कृष्टरित्या डान्स करून खूप सुंदर प्रकारे त्यांनी हे केलंय.
हा, ही सगळी तर वैशिष्ट्य होतीच, पण सगळ्यात त्यांचे सिनेमे गाजण्याचं कारण त्यांचा अभिनय होता, त्यांची कथा, त्यांच्या सिनेमांचं दिग्दर्शन आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यांच्या सिनेमांमधली वाक्य जी बरेचदा द्विअर्थी असायची आणि प्रेक्षकांना ती गोष्ट खूप आवडायची किंवा प्रेक्षक खूप रिलेट व्हायचे त्या गोष्टींशी आणि म्हणून दादा कोंडके एवढे लोकप्रिय झाले.
अभिनय होता.
पण हे माझ्या प्रश्नाचं उत्तर नाहीये. माझ्या प्रश्नाचं उत्तर आहे, सलग 9 सिनेमांचे रौप्य महोत्सवी आठवडे पूर्ण केलेले आहेत दादा कोंडकेंच्या सिनेमांनी आणि हे record Guinness book of world रेकॉर्डमध्ये आहे आणि हे कुणीही ब्रेक केलं नाही. कुणी ऐकलं होतं ही गोष्ट?
नाही.
पहिल्यांदाच कळाली?
हो, पहिल्यांदाच.
मम मराठीमुळे कळाली ना?
हो मामा. <chuckles>